माझे नाव Pradnya Shreehar Ghule, वर्ग नववा, शाळा विद्याप्रसारणी सभेची हायस्कूल पूर्णा. माझ्या भाषणाचा विषय शिकवणी वर्ग आणि गरीब पालक विद्यार्थ्यांची दमछाक. मी मोक्षदाता नव्हे मार्गदाता आहे असे म्हणणारे तथागत भगवान गौतम बुद्ध. शेतकऱ्याच्या काडीलाही हात लावायचा नाही असे आपल्या सैनिकांना ठणकावणारे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका महाविद्येने केले असे म्हणणारे महात्मा ज्योतिबा फुले. समाजातील नागरिकांना न्याय मिळवून देणारे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज. अस्पृश्यता मान्य करणाऱ्या मनुस्मृतीची होळी करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगबदल घालूनी घाव मज सांगून गेले भीमराव असे म्हणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. धन्य तुझे संस्कार माता जिजाऊ, ज्याने जाणता राजा घडविला. मानावे किती तुझे उपकार माता सावित्री, तुने महिलांसाठी शिक्षणाचे द्वार उघडले. धन्य तुझा त्याग माता रमाई, ज्याने या देशास घडविले. या सर्व महापुरुषांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. शिकवणी वर्ग म्हणजे काय? माझ्या मते शिकवणी वर्ग म्हणजे शिक्षणाचा मांडलेला व्यवसाय आहे. पाच पाच तास शाळा असतात, तर एका तासाचा कशाला हवाय शिकवणी वर्ग? कारण मोठ्या मोठ्या शहरामध्ये याच शिकवणी वर्गाच्या माध्यमातून लाखो रुपये कमाई करतात ही लोक. अहो, मोठ्या शहरातच काय, छोट्या छोट्या गावातही असंच चाललंय. पूर्वीच्या काळी का शिकवणी वर्गच होते का? तेव्हाही विद्यार्थी शिकून डॉक्टर व्हायचे, कुणी इंजिनियर व्हायचे, कुणी शिक्षक व्हायचे, अमुक तुमुक व्हायचेच ना. मग आता काय वेगळं आहे? तेव्हा गरिबाच्या मुलालाही तेच शिक्षण असायचे आणि श्रीमंताच्या मुलालाही तेच शिक्षण असायचे. मग आताच वेगवेगळं का? दोन वर्षांपूर्वी राज्यातील तेराशे मराठी शाळा बंद झाल्या. मग यात किती गरीब विद्यार्थ्याचे नुकसान झाले? गरिबांनी कुठून लावावे शिकवणी वर्ग? कसं टाकावं आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत? छोट्या छोट्या शहरात तर शिक शाळेतल्या शिक्षकांचे शिकवणी वर्ग असतात. असू द्या हो, पण त्यावर काही निर्बंधवाचक नियम, अटी यांना काहीच नसतात. यांच्या वर्गाची वार्षिक फीस आठ ते दहा हजार रुपये असते. गरिबांनी कुठून द्यायचे आजच्या महागाईच्या काळात पैसे? काही ठिकाणी तर दोन ते तीन वेळा करून पैसे घेतले जातात आणि काही ठिकाणी पूर्ण फीस अगोदरच भरावी लागते. जर कधी उशीर झाला तर विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर काढले जाते. गरीब पालक विचार करतो, जर आपल्या मुलाला शिकवणी वर्ग नाही लावला तर आपला पाल्य दुसऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा शिक्षणामध्ये कमी पडेल, म्हणून तो जीवाचे रान करतो. तर्कनी कर्ज बाजारी होतं, उसनवारी होतं आणि आपल्या मुलाला शिकवणी वर्ग लावतो. एका शिकवणी वर्गामध्ये सकाळी तीन आणि संध्याकाळी तीन अशा सहा बॅच असतात. एका बॅचमध्ये पन्नास विद्यार्थी धरू, तसे जास्त असतात म्हणा, पण आपण पन्नासच समजू, म्हणजे सहा बॅचचे तीनशे विद्यार्थी. एका विद्यार्थ्याला पाच हजार रुपये, तर पाच हजार गुणिले तीनशे बरोबर पंधरा लाख रुपये वार्षिक, तर महिना एक लाख पंचवीस हजार रुपये. सांगा बरं, कोणत्या शाळेवरच्या शिक्षकाला इतका पगार आहे हो? मग कशाला करतील हे लोक नोकरी? पण यात मात्र गरीब पालक विद्यार्थ्यांची दमछाक होते.
या गोष्टीवर शिक्षक विभागाने व शासनाने लक्ष देऊन त्या अशा शिकवणी वर्गावर नियंत्रण व नियम लादले पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय भीम, जय हिंद, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.